नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला बागेचा आज पाचवा दिवस. आज आपल्याला ॲप्लोड आणि मेटाडोर हे द्राक्ष बागेचे बुढे धुण्यासाठी व ओलांडे धुण्यासाठी आपल्याला याचा उपयोग करायचा आहे. मित्रांनो, ॲप्लॉड हे कशावरती काम करते? ॲप्लॉडमध्ये आपल्याला घटक बुप्रोफेझन पंचवीस पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, हे कशावरती काम करते? आपल्या द्राक्ष बागेमधील असणारी पांढरी माशी, शोषक किडे असतील, तुडतुडे व मिलीबगसाठी चांगल्या पद्धतीने हे काम करताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, अजून आपल्याला मेटाडोर घ्यायचे आहे. मेटाडोरमध्ये आपल्याला घटक लॅम्बडा सायलोथ्रिन चार पॉईंट नऊ पर्सेंट सी एस फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळते. व मित्रांनो, हे कोणत्या रोगांवरती काम करते? फुलकिडे असतील, प्यूस ब्लिटल असेल, थ्रिप्स, बोरर व मित्रांनो अळाई, होपर्स यावरती चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते. व मित्रांनो, याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला ॲप्लॉड तीनशे एम एल घ्यायचे आहे व मित्रांनो मेटाडोर दोनशे एम एल घ्यायचे आहे व याचे आपल्याला बुडं धुण्यासाठी उपयोग करायचा आहे. मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला मेटाडोरची एक लिटरची आठशे ते नऊशे रुपयापर्यंत बघावयास मिळते व मित्रांनो ॲप्लॉडची एक लिटरची आठशे ते नऊशे रुपयापर्यंतच बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्ष बागेची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.